नमस्कार, मी नितीन मस्के, सहाय्यक निबंधक, मुख्यालय पुणे. सर्व प्रायमरी हेड भरून झाल्यानंतर आपल्याला सेकंडरी हेड बनवायचे आहेत आणि सेकंडरी हेड भरून झाल्यानंतर आपल्याला हेड्सचं मॅपिंग करून घ्यायचं आहे. हे मॅपिंग झाल्यानंतर मग आपल्याला प्रत्येक विषयावरच्या फाईल बनवता येतील. तर आता आपण बघूयात की सेकंडरी हेड कसे तयार करायचं. तयार करण्यास अगोदर आपल्याला EMD master file यामधले 5व्या नंबरची शीट फाईल हेड मास्टर ही ओपन करून घ्यावी लागेल आणि त्यानुसार त्यातल्या सेकंडरी डिस्क्रिप्शननुसार आपण सेकंडरी हेड भरणार आहोत. आता फाईल हेड मास्टरमध्ये आपण सेकंडरी कोड बघतोय. 11 नंबरला आहे आवक जावक, 12 नंबरला जिमस बँक, 13 नंबरला नागरी बँक, 14 नंबरला पतसंस्था, 15 नंबरला गृहनिर्माण, 16 नंबरला मजूर, 17 नंबरला पणन संस्था. तर आता आपण ज्यावेळेस हे ॲड करणार आहोत त्यावेळेस ॲड करताना 11 नंबरच्या अगेन्स्ट हे जेवढे काही विषय आहेत 11 नंबर ते 46 नंबर हे सर्व विषय आपण ॲड करणार आहोत. त्यानंतर 12 नंबरच्या अगेन्स्ट पुन्हा सर्व विषय ॲड करणार आहोत, 13 नंबरच्या अगेन्स्ट पुन्हा सर्व विषय ॲड करणार आहोत, जेणेकरून प्रत्येक विषयाला आपल्याला ॲक्सेस प्रत्येक कर्मचाऱ्याला राहणार आहे. तर आता आपण याच EMD file head मास्टरनुसार आपले सेकंडरी हेड्स क्रिएट करणार आहोत. तर 11 नंबरला आहे आपलं आवक जावक टपाल हस्तांतर, हे आता आपण ॲड करणार आहोत. आता आपण आपले प्रायमरी हेड सगळे अपलोड झालेले आहेत आणि आता आपल्याला सेकंडरी हेड अपलोड करायचं आहे, तर त्याची कशा पद्धतीनं करायचं आहे हे आपण बघून घेणार आहे. स्क्रीनच्या डाव्या बाजूला अदर सर्व्हिसेसमध्ये आपण जाणार आहोत. त्यामध्ये मास्टर डेटा मॅनेजमेंट यामध्ये MDMमध्ये जाणार आहोत आणि त्यामध्ये गेल्यानंतर फाईल हेड मास्टर जे 4 नंबरचे हे आहे त्यामध्ये सेकंडरी हेडमध्ये जाणार आहोत आणि सेकंडरी हेडमध्ये गेल्यानंतर ॲड सेकंडरी हेड यात आपण जाणार आहोत. तर यामध्ये बेसिक हेडमध्ये आपल्या ऑफिसचं नाव सिलेक्ट करायचं आहे. प्रायमरी हेडमध्ये 11 नंबरचे हेड घेणार आहोत आपण. प्रायमरी हेडचं जे 11 नंबरचं हेड आहे ते आपण घेणार आहोत, ॲग्री क्रेडिट. आणि यामध्ये मग 11 नंबरचा सब्जेक्ट जो सेकंडरीचा आहे तो आपण अपलोड करणार आहोत.
आणि सेव्ह करणार. तर आपलं 11 नंबरचं सेकंडरी हेड हे सक्सेसफुली ॲड झालेलं आहे. आता 12 नंबरचा हेड आपण ॲड करून घेणार आहोत. 12 नंबरचं secondary head file head master शीटनुसार आपण ॲड करून घेतोय. बेसिक हेडमध्ये आपण आपल्या ऑफिसचं नाव घेतोय. सेकंडरी हेडमध्ये, प्रायमरी हेडमध्ये 11 नंबर घेतोय पुन्हा आणि सेकंडरी हेडमधला आपण 12 नंबर ॲड करतो आणि सेव्ह करतो. अशा पद्धतीनं 11 नंबर प्रायमरी हेडच्या अगेन्स्ट आपण सर्व सेकंडरी हेड्स ॲड करून घेणार आहेत किंवा अपलोड करून घेणार आहोत. या प्रकारे 11 नंबरच्या प्रायमरी हेड सोबत सर्व सेकंडरी हेड म्हणजे आपले 46 नंबरपर्यंत सर्व सेकंडरी हेड ॲड करायचे आहेत. त्यानंतर 12 नंबरच्या प्रायमरी हेड सोबत 11 ते 46 पुन्हा सर्व सेकंडरी हेड अपलोड करायचे आहेत. अशा प्रकारे 11 ते 18 अशा सर्व प्रायमरी हेडच्या सोबत सर्व सेकंडरी हेड अपलोड करायचे आहेत आणि सर्व सेकंडरी हेड अपलोड झाल्यानंतर आपण त्यांचं मॅपिंग करणार आहोत. धन्यवाद.